बे टोम्या भाऊ, कोठली जातस बे असा गुबी वाकडी करून? का सांगू मंकी भाऊ, माझ्या मालकीनबाईनं बाजारातून सात्या आणावले सांगितलं बे. तर त्याच्यासाठीच असं उदास होऊन गुब्बी वाकडी करून जावं लागते का बे? मग का तर बे मंकी भाऊ, मले सात्या राहिल्या तर उपाशी राहावं लागते बेटा. हं? मी प्राणी हड्ड्या मांस खाणारा माणसं, हं? सात्यामध्ये हड्डी असणार आहेत बट्या. अबे पण टोम्या भाऊ, सात्या चांगल्या घेऊन आणशील म्हणतो. काहून बे मंकी भाऊ? आजकाल ज्या डुंबरात सात्या निघतात ना, ते ती सरप राहते न, तो सरप त्यात सात्यामध्ये आपला जर सोडते. अन माहीत आहे का, कोरची या गावामध्ये एका जणानं सात्या आणलं अन भाजी बनवलं तर चारचे चार घरचे लोक मेले. हो का बे? चारचे चारही लोक मेले, बायको लेकरा सहित? बायको लेकरा सहित मेले ना ते खाता बे. मग का त्यासाठी सात्या चांगल्या घेऊन आणशील म्हणतो. अन आणावा तर आणावा, पण आणल्यावर का नाही भाजी बनवताना ते ती सात्या सात्यामध्ये का नाही हळद टाकून पाहावं बाबा. त्या सात्या हिरव्या झाल्या का जहर आहे असा समजावायचा, अन सात्या पिवळ्याच राहिल्या क खावा जोगत्यात असा समजावायचा. असा हो का तुझा टोटगा? पण सात्या मोठ्या महाग आहेत भाऊ. किती रुपये किलो आहेत बे? हजार बाराशे रुपये किलो बे. कोणी कोणी तर तीनशे रुपये पाव भर सात्या आणतात अन वर्षातून एकच वेळा नवा जीव करतात.
नवा जीव करतात?
अबे टोम्या भाऊ, सोन्याहूनही महाग असलेली साती, डुंबर साती, त्यासाठी लोक फक्त पावच भर आणतात आणि नवा जीव करतात. मग जातो रे भाऊ अन डोंड्या घेऊन आणतो. डोंड्याची चांगली भाजी लागते म्हणते माझी मालकीन. हं, डोंड्या चांगल्या राहतात म्हणते, खावा जोगती, मस्त मजा येते म्हणते डोंड्याच खावाले. मग काय ते किती काही महाग असल्या तरी चालतील म्हणते, कारण की डोंड्यामध्येच मजा असते.
जाबे जाबे मग का नाही जा, पण मी सांगलो तसंच आपल्या मालकीनले सात्या चेक करायला सांगशील. अं? अन काटल्यावर तिथे पिवळा टाकून सरणी हम्म सांगलो तसाच करायला असेल बरं का. हां, आणि जा, आजच्या दिवस काय ना होय, सात्या वर ताव मारशील. सात्या वर्षातून एकच वेळा भेटत भाऊ, म्हणूनच तर महाग राहतात. यालेच तर म्हणतात गावाकडच्या डोंबराच्या ओरिजिनल सात्या. व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनल Roshan Da kalakar या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.